हॅलो YouTube lovers, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं everyday wonders diary मध्ये. तर आज मी ना karlyachi bhaji बनवणार आहे. तर मी त्या कारले चिरायला घेतले आणि एक चौथं कारलं घाबरून पळून गेलं <laughs> तर मी त्याला आणलेलं आहे शोधून. तर आहे ना, या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की करून बघा, कारण अतिशय टेस्टी होते, अजिबात बिलकुल म्हणजे बिलकुल ना कडवट होत नाही. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि खूप कमी साहित्यात ही भाजी बनवणार आहे. मी या पद्धतीने ना नेहमी बनवते. माझे मिस्टर पहिले अजिबात karlyachi bhaji खायची नाहीत, कारण ती कडवट लागते म्हणून. पण मी जेव्हापासून या पद्धतीने बनवायला लागले ना, ते स्वतःहून जाऊन कारले आणतात आणि आग्रहाने सांगतात की karlyachi bhaji बनव म्हणून. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होते भाजी. तर मी 4 कारले घेतल्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्यात आणि त्याच्यामधल्या बिया वगैरे काढून घेतल्यात मी. आणि आता मी हे बारीक चिरून घेणार आहे, पातळ त्याच्या स्लाइस करून घेणार आहे. आणि वेळही फार लागत नाही. आणि मी काही तुम्हाला काही ट्रिक्स किंवा टिप्स पण सांगणार आहे की ज्याच्यामुळे कारल्याला जो एक कडवट जो स्वाद असतो ना तो निघून जाईल आणि असं नाही की त्याच्यातले न्यूट्रिशन निघून जातील, तेही पूर्ण राहतील, फक्त त्याचा कडवटपणा पूर्णपणे कमी होईल. तर एकदा नक्की करा आणि मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला आवडली का, किंवा तुम्ही जर अजून वेगळ्या पद्धतीने करत असाल तर तेही नक्की सांगा. तर माझे कारले चिरून झालेले आहेत. मी आता ह्याला मीठ लावून घेणार आहे आणि एक सिक्रेट की मीठ टाकले मी 1 चमचा आणि 1 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे. आणि हे सगळं कारल्याला चांगलं लावून घ्यायचं आहे. आणि झाकून एक कमीत कमी एक 15 ते 20 मिनटं तरी ठेवायचं आहे. जितका जास्त वेळ असेल तुमच्याकडे तितका वेळ ठेवा. मी इथं एक तासभर ठेवलेलं, माझ्याकडे वेळ होता तर. आणि बघा याच्यातलं पाणी सगळं निघून गेले. जितका जास्त वेळ ठेवता येईल तेवढं तुम्ही ठेवा. आणि असं पूर्ण पिळून पिळून त्याच्यातलं पाणी काढायचं आहे. मीठ लावल्यामुळं कारलं काय झालं ना, मऊ पडतं, त्यामुळे ते पिळून काढताना तुटत नाहीत त्या स्लाइस. आणि आता स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं हे कारलं सगळं.
मी तर धुवून घेते. धुवून पिळून काढायचे पूर्ण पाणी त्याच्यातलं, म्हणजे कडवटपणा निघून जाईल. तर झालेलं आहे कारलं धुवून. तर आता मी तर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालून घेते. आता एक मोठा कांदा चिरून घ्यायचा आहे, उभा चिरायचा आहे आणि तेल जरा गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा भरपूर वापरायचा आहे, कारण सुरुवातीला चिरताना असं वाटतं की खूप जास्त झालं आहे, पण शिजल्यानंतर कांदा थोडासाच दिसतो, त्यामुळे भरपूर घालायचा आहे. आणि इथं तेल तापलेलं आहे, मी त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे फोडणीला. जिऱ्याऐवजी ओवा टाका. ओव्यानं काय होतं ना, कारल्याच्या भाजीला एक ना वेगळी टेस्ट येते, म्हणजे असं वाटणारच नाही तुम्हाला की तुम्ही karlyachi bhaji खाताय. खूप छान टेस्ट येते, तर नक्की टाकून हे करून बघा. ओवा टाका फोडणीला 1 चमचा, त्याच्यानंतर मग कांदा टाकून घ्या. कांदा भाजून घ्यायचा आहे, मीडियम गॅसवरती भाजायचा आहे कांदा. कांदा फक्त थोडासा ना कच्चा, थोडासा हलका त्याचा कच्चापणा निघून जाईल इतपत भाजायचा आहे सुरुवातीला. पूर्ण लालसर होईपर्यंत हे भाजायचं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये नंतर कारलं टाकून कारलं आणि कांदा दोन्ही सोबत भाजणार आहोत, आणि कारलंही तेलात भाजायचं आहे. नाहीतर काय होतं ना की कांदा जर सुरुवातीला चांगला भाजून घेतला, नंतर कारलं भाजायला त्याच्यात टाकलं तर कारलं भाजेपर्यंत कांदा करपून जातो. त्यामुळे आता थोडासा कांदा भाजलाय तर मी आता कारलं घालून घेतले आणि आता हे दोन्ही मिळून आपण चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. कारलं जितकं असं भाजलं जाईल वरती कोरडं तेलामध्ये ना तितकं ते चवीला चांगलं लागतं, म्हणजे अजिबात कडवट लागत नाही. असं हलवून हलवून भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट तरी असं भाजून घ्यायचं आहे.
अगदी म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत ना सगळे चवीनं खातील ही भाजी, एवढी सुंदर लागते. आता 5 ते 7 मिनटं मी भाजून घेतले आणि आता याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीप्रमाणे आणि लाल तिखट टाकते. 1-1.5 चमचा मी लाल तिखट टाकते इथं. कांदा लसूण मसाला आहे. आणि इथं मी चेक करून बघते, कारलं थोडंसं अर्धवट शिजलं गेलं आहे आणि बाकी आता आपण झाकून 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी त्याच्यावर मी थोडंसं पाणी शिंपडून घेते. पाणी जास्त ओतायचं नाही, फक्त शिंतोडा मारायचा आहे की 1-2 मिनटं शिजवताना खाली लागू नये म्हणून फक्त फक्त वाफवून घ्यायचं आहे. 1-2च मिनटं झाकायचं आहे. कारलं हे टीप आहे की कारलं ना झाकून जास्त वेळ शिजवायचं नाही, कारण तसं केलं ना की बघा तुम्ही की त्याची चव ना म्हणजे ते कारलं कडवट लागतं. बिना झाकता तुम्ही शिजवून बघा कारलं, त्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो हळूहळू. म्हणून फक्त एक वाफ काढायची की अर्धवट शिजलेलं, अर्धं जे कच्चं राहिलं होतं ते शिजतंय 2 मिनिटात, तेवढंच फक्त आपल्याला झाकायचं आहे. आणि आता मी इथं 1-2 चमचे गूळ घातलाय. गूळ विरघळला की शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
मी ते 4-5 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, कारण शेंगदाण्याचं कूट भरपूर घातलं की खूप याच्यामध्ये चव चांगली लागते. मी घातलेलं पण कुठं दिसत नाही आहे, त्याच्यात व्हिडिओमध्ये शूट झालं नाही बहुतेक, पण तुम्ही घाला. आणि थोडंसं परतून मग झाली आपली भाजी तयार. मस्त चमचमीत झाले, दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि चवीला तर एकदम उत्तम लागते. नक्की करून बघा, खूप छान होते भाजी. मी केलेली तर मी थोडीशीच खाल्ली, माझ्या मिस्टरांनी सगळी संपवून टाकली, एवढी उत्तम भाजी होते. तर या खाऊन घ्या आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.